दोन तालुक्याच्या मार्केट कमिटी पाच हजार मतदान होते. या मतदानामध्ये मोठ्या फरकाने पहिल्यांदा इतक्या मोठ्या मताने ते विजयी झाले आणि विजयी झाल्यानंतर माझ्यावर जो विश्वास ठेवला आहे, खरं म्हणजे आमच्या विरुद्ध सर्वपक्षीय पॅनल होतं, परंतु एकनाथ शिंदे मुख्यमंत्री महोदय यांच्या विश्वासावर ज्या पद्धतीने मला त्यांनी काम करण्याची संधी दिली, या तालुक्याचा एक एक माणूस आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा ऋणी आहे. पुढच्या सर्व निवडणुका आतापर्यंत जितक्या झाल्या त्या सर्व जिंकल्या आम्ही. ते जिल्ह्याचा मजूर फेडरेशन असेल, जिल्ह्याचे जिल्हा मध्यवर्ती बँक असेल किंवा सूतगिरणी असेल, तालुका देखरेख संघ असेल, जिनिंग असेल, जितक्या निवडणुका झाल्या सहकारच्या त्या सर्व निवडणुका मोठ्या फरकाने आम्ही जिंकल्या. ही निवडणूकही जिंकली. पुढच्या भविष्यामध्ये मी कार्यकर्त्यांचा मनापासून आभार मानल की त्यांनी शिवसेना पक्षावर विश्वास ठेवून आम्हाला जी काम करण्याची संधी दिली त्या संधीचा सोनं केल्याशिवाय राहणार नाही. आणि राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये जे जे काही विकासाचा निधी आपल्या मार्केट कमिट्या दोन्ही याला द्यायचा आहे ते सर्व दिल्या जाईल.
सर, हा विजय आपल्या आगामी विधान परिषदेचा विधानसभेची जी निवडणूक आहे, विजयाची नांदी आहे का?
खरं म्हणजे विधानसभा जशी असते त्याच्यापेक्षाही मोठी निवडणूक आमच्याकडे ही झाली. याच्याकडं पाच हजार साडेपाच हजार मतदार होते, परंतु हजारो कार्यकर्ते या निवडणुकीसाठी रात्र अहोरात्र फिरत होते. आमचे विरोधी पक्षाचे सर्व विरोधी पक्ष एकत्रित होऊन ही निवडणूक त्यांनी लढली, परंतु चारी मुंड्या चीत झालेल्या आहेत. भविष्यामध्येही ज्या ज्या निवडणुकाच्या लोकसभेच्या असो विधानसभेच्या असो ते हजार टक्के आम्ही जिंकणार.